हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 8:45 आणि मला जायचं आहे डोगूला शाळेला सोडायला. रुद्रा शाळेला गेलेला नाही आहे, त्याची तब्येत बरी नाही आहे आणि आत्ता मला जायचं आहे, त्याला सोडून यायचं आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे, त्याचा टिफिन वगैरे बनवलेला आहे. तर चला त्याला सोडून येते आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला, मी आत्ताच डुगूला शाळेत सोडून आलेले आहे आणि थोडीशी तयार झाले. म्हणलं आता व्हिडिओ बनवते तर थोडंसं तयार होऊया. काजळ आणि लिपस्टिक लावली, बाकी काही नाही. आणि चला आता मी करते पूजा आणि पूजा करत करत तुमच्याशी गप्पा मारूया. तर चला. तर ही बघा माझी कालची पूजा आहे आणि घरातली माझी जी कामं आहेत ना ती सगळी अशीच आहे. रोज कसं ना मी घरातली सगळी कामं झाल्याच्यानंतर पूजा करते. म्हणजे निवांत वेळ जो असतो तो म्हणजे मला देता येते पूजेला. आणि जर मी आधीच पूजा करायला बसले की मग कसं ना सगळ्या कामाचं मला टेन्शन येतं की लवकर लवकर पूजा करा, चला बाकीची पण कामं आहेत असं वाटतं. त्यामुळे मी आधी घरातली कामं वगैरे आवरून घेते आणि मग नंतरच पूजा करते. तर इथे बघा जो कळस आहे ना त्यातलं मी जे पाणी आहे ना ते रोज बदलत असते. आणि इथलं जे आहे ना सगळं व्यवस्थित साफ केलं फोटोंला वगैरे, का तर धूळ खूप येत असते. मी नेहमी सांगते की आमच्या रूममध्ये ना एकदम घरासमोर ना हायवे आहे, त्यामुळे ना सारखी धूळ येतच असते. त्यामुळे मला रोज सगळं साफ करावं लागतं. जर एखाद्या वेळेस चुकून मी साफ नाही केलं तर मग ते दिसून येतं, धूळ एकदम असं दिसून येतं. का तर जे देवाचा जो काळी फरशी आहे ना खालती वट्टा, त्यावर लगेच धूळ दिसून येते. त्यामुळे मला रोज साफ करावं लागतं आणि साफ जरी केलं ना संध्याकाळपर्यंत दिसतंच त्यावर. तर श्रावण महिना सुरू होऊन 8-9 दिवस झालेले आहेत आणि मी एक पण श्रावण महिन्यातल्या सोमवारचा जो पूजेचा व्हिडिओ असतो ना तो मी तुमच्यासोबत शेअर नाही केला. तर ते यासाठी का तर मी श्रावण महिन्यातले जे सोमवार आहेत ना ते मी करत नाही आहे, म्हणजे श्रावण महिना मी पाळत नाही आहे, बेल वगैरे नाही वाहत. त्याचं कारण असं, गेल्या वर्षी आमच्या घरी ना म्हणजे गेल्या वर्षी श्रावण महिना सुरू म्हणजे आज सुरू होतो त्याच दिवशी ना आमच्या घरात म्हणजे एक दुःखद घटना घडली. मग त्यामुळे गेल्या वर्षी तर कसं ना ते काही माहिती नव्हतं, सुतक वगैरे काढलं 10 दिवसानंतर आणि मग त्यानंतर मी पूजा केली. आणि म्हणजे तेव्हा मला माहिती नव्हतं की म्हणजे आता श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी ती घटना घडली होती, पहिला सोमवार होता आणि त्यामुळे ती घटना घडली होती. मला माहिती नव्हतं की पूजा म्हणजे महिनाभर करायचंच नसतं किंवा पाळायचं नसतं, मला माहिती नव्हतं. पण मी सुतक वगैरे काढलं आणि मग नंतर परत जे 3-4 सोमवार होते ना, 2-3 सोमवार ते मी केले आणि मग ते तुमच्यासोबत मी शेअर पण केलेलं आहे. पण मला ते माहिती नव्हतं. मग नंतर यावर्षी मला माहिती झालं की नाही करायला पाहिजे पूजा.
महिना नाही पाळायला पाहिजे. पूजा आता जशी आपण रेग्युलर करतो तसं करायचं, फक्त बेल जो असतो बेल नाही व्हायचं, शिवमूठ नाही व्हायची, उपवास नाही करायचं. हे मला सांगितलं घरच्यांनी, जी माझ्यापेक्षा मोठी आहेत. तर मी म्हणलं ठीक आहे, मोठी माणसं सांगतात, आपल्यापेक्षा जास्त त्यांना अनुभव असतो काही गोष्टींचा. सासरचे लोकं सांगायला लागले की नाही करायचं, नाही पाळायचं, तर मी म्हणलं ठीक आहे. त्यामुळे मग मी व्हिडिओ वगैरे काही शेअर नाही केला. आणि कसं झालं ना, गेल्या वर्षी माहिती नव्हतं, पूजा वगैरे केली आणि खूप काही वाईट गोष्टी आमच्यासोबत घडल्या, खूप काही वाईट झालं सासरी. त्यामुळे मग मी काय म्हणलं, म्हणजे आत्ता ते विचार केलं की असं वाटतं की कदाचित मी पूजा केली त्यामुळे असं झालं. असं म्हणजे कसं ना, मी असं कोणाला दोष नाही देत. ज्या गोष्टी व्हायच्या असतात ते होत असतात, जे लिहिलेलं असतं ते तर कधीच चुकत नाही. आपल्या नशिबात जे लिहिलेलं असतं ते कधीच चुकत नसतं. पण आत्ता म्हणजे मनात एक असं डाऊट येतं की अरे ह्या ही म्हणजे मी असं केलं त्यामुळे त्या गोष्टी अशा झाल्या. तर मी म्हणलं ठीक आहे चला, घरचे सांगतात नको, त्यामुळे मग मी श्रावण महिन्याची पूजा वगैरे मी करत नाही आहे, उपवास पण नाही करत आहे, बेल पण नाही वाहत आहे आणि शिवमूठ पण नाही वाहत आहे. आणि आजच म्हणजे मला एक कमेंट पण आली ते तुम्ही श्रावण सोमवारचा पूजेचा व्हिडिओ अपलोड करा. तर त्याचं कारण असं आहे की मी नाही करू शकत यावर्षी, आता पुढच्या वर्षीचं नाही माहिती. आणि यावर्षी मला पूर्ण एक महिना उपवास करायचा होता, एक महिना मला बेल वाहायचा होता. असं मी विचार केला होता की यावर्षी पूर्ण एक महिना आपण उपवास करायचा, पूर्ण एक महिना आपण 108 बेल, 108 फुलं व्हायचे, 108 तांदूळ व्हायचे, असं मी विचार केला होता, पण ते नाही जमलं. असू द्या, पुढच्या वेळेस बघूया, घरच्यांनी सांगितलं तर पुढच्या वर्षी करायचं किंवा मग बघूया काय म्हणतात. तर इथे बघा देवांना आंघोळ वगैरे घातली मी, फुलं वगैरे ठेवले. आणि आता फुलं खूप कमी भेटायला लागले, श्रावण महिना आहे ना, त्यामुळे कसं फुलं खूप कमी भेटतात, लवकर जावं लागतं. पण लवकर मला जाणं शक्य नाही आहे, का तर रुद्राची शाळा असते, डुगूची शाळा असते, सकाळी उठलं की मला टिफिन बनवावं लागतं, त्यामुळे ना खूप घाईघाई होते, म्हणून फुलं खूप कमी भेटतात. कालची आणि आजची मिळून एवढीच फुलं भेटली. आता उद्यासाठी नाही आहेत, उद्यासाठी मला लवकर जावं लागेल तरच भेटेल, नाहीतर नाही. तर बघा इथे फायनली पूजा झाली आणि एकदम जशी मी रेग्युलर करते तशी, नवीन काही नाही आहे. आणि इथे बघा स्वस्तिक काढायची जी पद्धत असते ना, ते मी म्हणजे पहिले मला माहिती नव्हतं, माहिती झाल्यावर मी त्याच पद्धतीने काढते जसं स्वस्तिक काढतात. तर इथे फायनली पूजा झालेली आहे माझी, रांगोळी पण काढून घेतलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ते सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बस एवढाच एक महिना आहे तो मी <laughs> म्हणजे बेल वगैरे नाही वाहणार, त्याचं मला खूप वाईट वाटतं. का तर मी जसं मला समजतं तसं मी लग्नाच्या आधीपासनं पूजा करते, लग्नाच्या आधीपासनं मी बेल वाहते. पण माझ्या आयुष्यातला जसं मला कळतं तसं हा एकच महिना ज्या महिन्यामध्ये मी बेल नाही वाहत किंवा उपवास नाही करत, तर ते मला खूप वाईट वाटतं रोज. म्हणजे सोमवार आलं की जरा असं मनाला खंत वाटतेच, पण असू द्या.
तर पूजा झाली माझी आणि आज मी विभूती पण लावली, जे एका ताईला खूप आवडते मी विभूती लावलेली आणि मला पण आवडते. पण कसं आहे ना, लावली विभूती की लगेच पुसल्या जाते. तर तुमच्याकडे काही टीप आहे का, म्हणजे की विभूती पुसल्या जाऊ नये लवकर? तर ते टीप असेल तर मला नक्कीच सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगायला विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा घरीच आहे, त्याची तब्येत ठीक नाही म्हणून. आणि आता बघा नुसतं परेशान करणार तुम्हाला दिवसभर. त्याला मी औषध दिलं तर आता बरं वाटते त्याला. तर आता म्हणतो मला बोर होतं आहे, मला खेळायला जायचं आहे, खूप काही. आता चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.